अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त भक्तांनो नमस्कार. तुम्हालाही असा प्रश्न पडतो ना की मी दत्तगुरूंची इतकी प्रार्थना करतो, पूजा करतो, नामस्मरण करतो किंवा करते, पण आयुष्यात काहीही बदल होत नाही. का मला हव्या त्या गोष्टी काहीच मिळत नाही? असा प्रश्न मनात आला की दत्त महाराज आपल्याला एकच गोष्ट सांगतात. प्रार्थना म्हणजे फक्त मागणी नाही, तर त्याआधी तुमची स्वतःला सुधारण्याची तयारी आहे का हे पाहणं सुद्धा आहे. आपण देवाकडे सगळं बदलायला सांगतो, पण आपली विचार पद्धत, वाईट सवयी आणि अपेक्षा मात्र तशाच ठेवतो. दत्तकृपा लगेच मिळतेही, पण ती आधी आपल्याला सुधारते, मन शांत करते, विचार सरळ करते. हळूहळू आपणच बदलायला लागतो आणि तो बदल झाल्यावर आयुष्य दत्तगुरूंच्या कृपेने आपोआप बदलू लागते. म्हणूनच दत्त महाराज सांगतात, आधी आपल्या विकारांवर विजय मिळवा, मन शुद्ध करा, मग परिस्थिती बदलायला वेळ लागणार नाही. Dattaguru नेहमी आपल्याला योग्य तेच देतात. जे आपल्याला आवडतं तेच मिळेल असं नाही, कारण जे आपल्याला आवडतं ते नेहमी आपल्यासाठी योग्य असेलच असं नाही. पण देव जे काही देतो ते आपल्या भल्यासाठीच आणि आपल्या पुढच्या प्रवासासाठीच असतं. आपल्याला नको वाटणारं दुःख कधी कधी आयुष्याचे खूप मोठे धडे शिकवून जातं. त्या अनुभवातून आपण अधिक सक्षम, शहाणे आणि अनुभव संपन्न होत जातो. म्हणून दत्तगुरूंवर दृढ विश्वास ठेवणं, धीर धरणं आणि उपासना करत राहणं फार गरजेचे आहे. योग्य वेळी Dattaguru सर्व ठीक करतील. तुम्हाला जे हवे आहे ते आणि त्याहूनही जास्त, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल, ते सुद्धा तुम्हाला मिळेल. तुम्ही फक्त विश्वासाने उपासना करत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.